सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती डहाणूमधील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तालुका प्रमुख यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांचा बहुजन विकास आघाडी पक्षाचे अध्यक्ष हितेंद्र ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत शनिवारी विरार पश्चिम विवा कॉलेज येथील कार्यालयात संध्याकाळी 5 वाजता जाहीर प्रवेश करण्यात आला. डहाणू शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे डहाणू तालुका प्रमुख अशोक भोईर यांनी त्यांच्या शेकडो समर्थकांसह बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष आमदार हितेंद्र ठाकूर, वसई विरार शहर महानगरपालिकेचे प्रथम महापौर राजू पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रवेश केला. हा प्रवेश मी बहुजन विकास आघाडीचे आमदार राजेश पाटील, आमदार क्षितिज ठाकूर आणि हितेंद्र ठाकूर यांच्या कार्यपद्धतीवरती प्रेरित होऊन केला असल्याचं अशोक भोईर यांनी यावेळी सांगितलं. यावेळी अशोक भोईर यांनी बहुजन विकास आघाडीच्या जिल्हा उपाध्यक्षपदी तर अभिजित देसक यांची जिल्हा युवा उपाध्यक्ष आदिवासी सेल तसेच सुरेश पाडवी यांची Palghar विधानसभा अध्यक्षपदी नेमणूक करण्यात आली. यावेळी त्यांच्यासमवेत चंदू धांगडा, चंदू करमोडा, सुनील गांगडे, जयवंत का, सुदाम धांगडा, लहानू भोवर, राहुल बालोडा, राहुल बसवत, अजय धडपा, अशोक वाडिया यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांचा मोठ्या उत्साहात बहुजन विकास आघाडीमध्ये स्वागत करण्यात आलं. यावेळी बहुजन विकास आघाडीचे उपाध्यक्ष संतोष बुकले, डहाणू तालुका अध्यक्ष वरुण निकोले, बहुजन विकास आघाडी आदिवासी सेल युवा जिल्हाध्यक्ष प्रसाद पहाड, माजी जिल्हा परिषद सदस्य मलावकर, रणधीर कांबळे आदी उपस्थित होते.
तलासरी आणि डहाणू परिसरातील, म्हणजे तलासरीचा शिवसेना तालुका प्रमुख आणि डहाणूचा तालुका प्रमुख असे दोन, अशोक भोईर आणि अशोक वाडिया, त्यांच्यासह त्यांचे असंख्य कार्यकर्ते, या दोघांनी आज आपल्या पक्षामध्ये प्रवेश केला. मला काल बोललो मी, 4 दिवसात, 6 दिवसात, मी ह्या आठवड्यात आम्ही आपला आपला आमचा प्रॉब्लेम हाच आहे का उमेदवारांची गर्दी जास्त आहे, त्यामुळे सगळ्यांना विश्वासात घेऊन, सगळ्यांना प्रेमात एकत्र बसून एक मताने एक उमेदवार आणि त्या कामाकरता, स्वतःच्या वैयक्तिक कामाकरता कोणीही आलेलं नाही. आपल्या परिसरातले, मी त्यांनी भाषणामध्ये तुम्ही ऐकलं असेल तर त्यांनी सांगितलं का आमच्या इकडे ज्या मूलभूत गरजा, आरोग्य असेल, शिक्षण असेल आणि रोजगार, तर त्याच्या बाबतीत आम्हाला ज्या पद्धतीने सहकार्य करता येईल ते सहकार्य करू. कारण का शेवटी त्यांनी स्वतःकरता काही मागितलं नाही, आपल्या विभागाकरता आपल्या लोकांचे हे हे प्रश्न आहे. पाण्याचा प्रश्न आहे का तिकडून आम्ही आमच्याकरता पाणी आणायचं पण त्यांना जायचं नाही, हा न्याय असूच शकत नाही. त्याच्यामुळे मी तर हे मानतो का ज्या विभागातून पाणी आम्ही आजपर्यंत वसई विरार महानगरपालिकेला जिकडून जिकडून लाईनी आल्या तिकडूनच्या सगळ्याच गावांना, ते तुम्ही कधीही जाऊन चेक करू शकतात का सगळ्याच गावांना आपण पाण्याचं योग्य प्रकारे वाटप केलंय का ज्या गावाचं पाणी आणतोय त्या गावातल्या परिसरात, म्हणजे सगळ्या जिकडून पाईपलाईन पण येते त्या पाईपलाईनवर येणाऱ्या सगळ्या गावांना आपण पाणी दिलेलं आहे.